संघर्ष ग्रुपच्या तरुणांचे कौतुक करावे तितके थोडेच चित्रलेखा पाटील यांचे पावसाळा सुरू झाल्यामुळे गाळ काढण्याचे काम थांबवावे लागले उमटे धरण संघर्ष समितीच्या वतीने गाळ काढण्यासाठी मदत करणाऱ्या व्यक्ती सामाजिक संघटना पत्रकार यांचे आभार मानण्याचा कार्यक्रम उमटे धरणावरच संघर्ष ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आला होता उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगडच्या तरुणांचे कौतुक करावे तितके थोडेच असे गौरवोद्गार शेखाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी काढले उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी यापुढेही सर्वोत्परी सहकार्य करणार असल्याची ग्वाही चित्रलेखा पाटील यांनी दिली सामाजिक बांधिलकी जपत उमटे धरणाचा गाळ काढण्यास प्रशांत नाईक दिलीप भोहित सुरेंद्र म्हात्रे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर ॲडव्होकेट मानसी म्हात्रे ॲडव्होकेट सुहास कारुळकर जितेंद्र गोंधळी हर्षदा मयेकर सचिन राऊत ॲडव्होकेट नेहा राऊत जगदीश पाटील प्रसाद वर्तक अतिश पाटील अमोल नाईक अप्पा पालकर सुधीर चेरकर जयवंत ठाकूर प्रकाश झावरे आणि त्यांची टीम सुनाम झावरे अमर ठाकूर यांचे उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या वतीने आभार मानण्यात आले की बॉटम ऑफ पिरामिड इज द मोस्ट इम्पॉर्टंट अंटिल द बॉटम वर्क्स वेल टॉपचा काही अर्थ नसतात मला वाटतं पण सगळ्यांनी उभं राहून दोन मिनटं सगळ्या पोकलेन ड्रायव्हरना आणि सगळ्या ऑपरेटरना सन्मान केला पाहिजे स्वच्छ <laughs> नाही आहे सी हेच जर आपण डिसेंबरमध्ये काम करत असतो किंवा हे जर आपण काम करत असतो तर तो त्यांचा मी जॉब समजला असता पण या हिट मध्ये काम करणं सोप नहीं है नौत आ कधी नचना मी खरच तुमच्या सगड़ा ड्राइवर ना बात समझते हैं मेरी मरा अभी वो समझ गए कुत्ते आपके बारे में समझ गए लेकिन आप सबको मैं लाल सलाम करती हूँ क्योंकि क्योंकि हमें सिखाया यही गया है कि जो काम करता है जो कष्ट करता है वही असली इंसान होता है वो कौन है वो महिला है पुरुष है बिहार से है आपका इधर वोटिंग है नहीं है उससे हमें फर्क नहीं पड़ता हमें ये फर्क पड़ता है कि जो काम करता है तो वो काम कोई भी तरीके का हो वो आईटी आईटी में हो या फिर वो पोखरिंग चलाने वाला मैं आपके तह दिल से शुक्रगुजार गुजार हूँ कि आप भागने गए <laughs> <laughs> तो भाग जाते थे ना बहुत लोग भाग जाते हैं और भागने गए फिर गोटे दादा बोलता था कि अरे ड्राइवर नहीं माजे खड़े करू मग पैसे असून आम्ही देऊन पोकलेन देऊन पण फायदा काय तर खरंच मी तुमच्या मनापासून कौतुक आणि आभार मानते मला असं वाटतं की आयुष्य हे एक संघर्षच असतो आणि दोन असतं एक संघर्ष असतं आणि दुसरं आपल्याला बरंच काही आयुष्याकडनं मिळतं आणि हे संघर्ष करत करत जेव्हा आपण पुढे जातो तर एक प्रश्न सुटतो नवा निर्माण होतो एक सुट्टो नेवा निर्माण होतो आणि त्या निर्मितीलाच लीडरशिप बोलतात की जो निर्माण करू शकतो जे अशक्य ते निर्माण करू शकतो त्यालाच मला वाटतं खऱ्या अर्थाने नेतृत्व किंवा संघटना बनते तर खरंच मला या ठिकाणी संघर्ष समितीचे कौतुक करायचे एक तुम्ही डॅरिंग केली एक असा ग्रुप बनवायची एक तुम्ही डॅरिंग केली हे रि करण्याची की ठीक आहे गव्हर्नमेंट नीट काम नाही करत आहे कोण लक्ष देत नाही आहे या धरणाच्या गाळामुळे लोकांना त्रास होतोय चला आपण वीस पंचवीस युवक ज्येष्ठ एकत्र येऊ गावोगावी मीटिंग घेऊ आणि हा गाळ काढण्याचा प्रयत्न करू ते झालं हे यश आहे पण तो प्रयत्न करणं ही सगळ्यात मोठी मी समजते ती सीड आहे त्या सा संघर्ष समितीचे मी मनापासून कौतुक करते हे तुमच्यामुळे झालं की ते तुम्ही फिरलात पाठपुरावा केलात हे निदर्शन जाणून दिलं नाही तर कॉमन माणसाला कळणार सुद्धा नाही लालू दादाला कदाचित कळलं सुद्धा नसतं की ह्या उमटे धरणामुळे माझं पाणी गडूळ येते ते कळलं तर पाहिजे कशामुळे गडूळ येते तर खरंच तुमचं मनापासून कौतुक तुमच्यातले अनेक जण वेगळ्या वेगळ्या व्यवसायांमध्ये आहेत वेगळी वेगळी कामं करतात कोणी डी जे आहे कोणी इलेक्ट्रिशियन आहे कोणी श्रीमंत आहे कोणी गरीब आहे पण तुम्ही ह्याच्यासाठी वेळ देता ह्याचं मला कौतुक आहे मी तुम्हाला सांगते मला ह्या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं म्हणजे मी लहान होते ना तेव्हा माझे वडील आहेत ना ते खूप मोठे उद्योगपती आहेत म्हणजे पाटील कंपनीपेक्षा आमच्याकडे पूर्वी पैसे जास्ती होते मला लग्न करताना थोडा नाकार होकार असा होता ते नंतर स्टोरी सांगेन तुम्हाला मला पण तेव्हा आमच्या वडील आहेत ना मी चौथीत होते आम्हाला एका आश्रमात न्यायचे आणि माझे वडील आहेत ना माझी आई मर्सिडीज मध्ये फिरते माझे वडील बाईकवर फिरतात मी आमच्या घरचा जोक आहे वडील जवळजवळ आमच्या दुकानात एक पन्नास साठ किलो नेहमी सोनं असतं वडील एक पण दागिना घालत नाही त्याच्यामुळे हीच नाशिक नाशिकमध्ये माझी आयडेंटिटी आहे आणि ते कायमच पारंपारिक उद्योगपती असलेले श्रीमंत ते काय राजकारणात नव्हते की त्यांना खूप साधा असण्याचं सो सोंग आणायला लागलो तर ते आम्हाला एका आश्रमात न्यायचे आणि आम्ही सगळे मुलं तिथे जेवण वाढायचो तिने माझे बहीण भाऊ मी आणि असं कंपल्सरी होतं की ते आम्ही स्वतः केलं पाहिजे तेव्हा आम्हाला आठवता एक मुलगा होता त्यांनी चपाती खिशात ठेवली तर मी त्याला विचारलं तू चपणी एवढी लहान होते आणि मी खरंच सांगते मी तेव्हा गरीबी पाहिलेली नव्हती कारण की मी कधी गरीबी पाहिलेलीच नव्हती तेव्हा त्यांनी मी त्याला विचारलं तू खिशात का ठेवलं तो बोलतो वॉर्डन रात्री जेवण देत नाही हे वाक्य त्याचे डोळे हे माझ्या डोळ्यात आहेत अजून आज ती त्याला झाली असतील तीस पस्तीस वर्ष पण हे माझ्या डोक्यात डोळ्यात आहेत अजून आणि मला असं वाटतं जेव्हा आपल्याकडे थोडेसे पैसे असतात थोडासा समज असते थोडसं शिक्षण असतं शिक्षण फार महत्वाचं आहे शिक्षण आपल्याला नॉलेज देतो आणि जर आपल्या नशिबाने आपल्याला ते मिळालेलं असेल तर त्याचा वापर स्वतःसाठी करा ठीक आहे पण सचिन अटलिस्ट त्याचा दहा टक्के वापर तुम्ही लोकांसाठी करा दमशील सावंत संवाद मराठी लाईव्ह अलिबाग श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न